मित्रांनो, आपले व्हिडिओ थोडेसे समजावे म्हणून मी थोडंसं पाठीमागूनच रेकॉर्डिंग करत असतो, तर पूर्ण व्हिडिओ पाहत जा, त्याच्यामध्ये काहीतरी तुम्हाला शिकण्यासारखं असतं. जर आपण अशा ठिकाणी गाडी चालवत असाल तर समजा आपल्याला राईटला वळायचं आहे, तर लेफ्टच्या साईडनी ओव्हरटेक करू नका आणि पुढं जाऊ नका. आपण काय करतो की राईटच्या ले लेनमधली गाडी आपल्या अडकली की आपण लेफ्ट साईडनी पुढं जाण्याचा प्रयत्न करतो आणि अशा सिच्युएशनलाच तिथं ट्रॅफिक जाम व्हायला चालू होतं. त्यातल्या त्यात आपली गाडी कुठली आहे आणि किती टर्न ला जागा लागेल याचाही विचार केला पाहिजे. काय झालं? अरे तू कुठून टर्न मारला भाऊ? शिव्या घाल देतो येऊ माग.
म्हणजे काही इंडिकेटर नाही, स्टॉप.
नाही, पण त्याचा टर्न मारायची हेच नाही ना पहिली गोष्ट तर. तो ट्रकवाला काय वेळ आहे का मग तिथं थांबायला?
कशाला?
शिवी द्यायची गरज नव्हती ना. आता मागं चाललो असतो.
हा, तेच ना.
नाही, मी मागे गेलो असतो तर मग वाढलं नसतं का मग?
हो.